Nikamwadi देवबागमध्ये श्री दत्तपादुका पालखी नाथांकरवी माधुकरी मागून दत्तजयंती उत्सवाला प्रारंभ झाला. रविवार दिनांक चोवीस डिसेंबरपासून निकमवाडी देवबाग येथे दत्तजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी भजने झाली. त्यानंतर रात्री दहा वाजता कैलासवासी सुगंधा अशोक पेडणेकर स्मरणार्थ श्री भरत अशोक पेडणेकर यांच्या सौजन्याने श्री देवेंद्र नाईक नाट्य मंडळ कवठी यांचा ट्रिक्स नियुक्त दशावतारी नाट्यप्रयोग ब्रह्मपदार्थ अर्थात महिमा जगन्नाथपुरीचा दाखवण्यात आला. सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी भक्तगणांना महाप्रसाद देण्यात आला. रात्री दहा वाजता दत्त माऊली दशावतार वेंगुर्ला यांचे ट्रिक्सयुक्त दशावतारी नाटक स्वामी ब्रह्मांड नायक अर्थात स्वामीसूत हे नाटक सादर झाले. मंगळवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी महापुरुष कला वैभव दशावतार नाट्य मंडळ देवबाग मालक श्री विलास वालावलकर यांचा दिगंबर सातोस्कर आणि मित्रमंडळाने पुरस्कृत केलेला देवी वराही हा नाट्यप्रयोग सादर झाला. दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी निकमवाडी कला क्रीडा मंडळ यांनी पुरस्कृत केलेला विष्णू भक्त सदन कसाई हा नाट्यप्रयोग अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळ म्हापण यांनी सादर केला. गुरुवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी कैलासवासी दाजी निकम व कैलासवासी माई निकम यांच्या स्मरणार्थ श्री संतोष निकम यांच्या सौजन्याने वावळेश्वर दशावतार नाट्यमंडळ यांचा ट्रिक सीनयुक्त अहम ब्रह्मांड जय हा दशावतारी नाट्यप्रयोग सादर होणार आहे. तरी सर्व नाट्यरसिकांनी या नाट्यपुष्पाचा लाभ घ्यावा असे निकमवाडी ग्रामस्थांकडून आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. निकमवाडी देवबाग या ठिकाणी हे दत्त जयंतीनिमित्त ही नवनाथांची पालखी आपण पाहू शकता. हे पहा, ही लहान मुलं अ, नवनाथाच्या वेशात आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारे या पालखीचा सोहळा, ही दत्तांची पालखी हे दत्तभक्त घेऊन जाताना आपण पाहत आहे. आणि या ठिकाणी हे आपण भक्तगण पाहत आहे. निकमवाडी देवबाग या ठिकाणी श्री गुरुदेव दत्तांची पालखी आपण पाहिलात.